कुस्ती लागते.
समय किसी का गुलाम नहीं होता.
मुन्ना चौरे हात वरती करा. जीवाच्या वाडीचा मुन्ना चौरे आणि बापू देवकते हात वरती करा. बापू देवकते गाव त्याचं, मुक्तारवाडी, परभणी जिल्ह्यातला पोरगा आहे. कुस्ती लागली वस्ताद, इनाम किती आहे?
2500रावरती कुस्ती लागती. मुन्ना चौरे, बापू देवकते. वा, सलामी झळली.
माऊली.
दंड ठोकल्या गेले. मातीशी इनाम राखून कुस्ती करायची असते पैलवान, म्हणून सलामी असते.
3000 रुपये इनाम आला. नितीन मुंडे परळी आणि गोटू लगाड तेलगाव. कपडे काढा.
वा.
काढा कपडे. 3000 रुपये इनाम आला. चला, धनराज केंद्रेला जोड पाहिजे.
धनराज केंद्रे, लक्ष्मण करे, तुमची कुस्ती लागणार आहे. धनराज केंद्रे, चला लक्ष्मण करे, मैदानात या.
सागर कदम पैलवान आखाड्यावरती आला. मूर्ती लहान पण कीर्ती महान. ऋषी मेंढके पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. ए दादा, खाली बसा तुम्ही आता. आई दादा, माऊली, याला खाली बसवा आता. दोन तीन कुस्त्या बघायसारख्या आहे हो.
अरे, यांचं काय खरं नाही.
लखन बडे देवधेपळ, चला मैदानावरती. धनराज केंद्रे, अशी कुस्ती लागते.
बघायसारखी कुस्ती.
3000 कुस्ती लागते.
मुन्ना चौरे आणि बापू देवकते कुस्ती पलीकडे लागली बघायसारखी. राठोड कुस्ती करायची आहे. ऋषी मेंढके आणि कदम पैलवान. शबास आहे. जरा पाहुण्यांना कुस्त्या बघू द्या आता. शेवटच्या चार पाच कुस्त्या बाकी आहे. मुन्ना एकेरी पटाला लागलाय पलीकडे. बचाव बापू देवकते करतो आहे. वा.
तुफानी कुस्ती चाललेली आहे. रणमर्दक पैलवानाच्या लढतीने गाजत आहे, म्हणून चित्त थरारक रोमहर्षक लढतीकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. वा, तुडुंब गर्दी झालेली आहे. वा.
राठोड आणि सतपाल घाटोळ पैलवान.
गर्दी कमी करा.
पवन चौरे मैदानावरती नाचायला लागलेला आहे. गंगाभाऊ चौरे यांचा पट्टा.
डबल घे.
जीवाची वाडी.